एका आयताची लांबी एकोणीस मीटर आणि रुंदी अकरा मीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? तर सर्वप्रथम आयताचे क्षेत्रफळ, आयत म्हणजे काय? तर आयत म्हणजे चौकोन असतो, आयत म्हणजे चौकोन असतो. चौरस आणि चौकोनामध्ये फरक आहे बघा. चौरस म्हणजे ज्याच्या सगळं बाजू समान आहे, तर चौकोन म्हणजे ज्याला फक्त चार बाजू आहेत. चौकोन म्हणजे काय? ज्याला चार बाजू आहे. तर आयत अशा प्रकारचा चौकोन असतो ज्याच्या सगळ्या अँगलमध्ये सगळ्या अंतर्गत कोन हे जे आहेत हे नव्वद डिग्री असतात. प्रत्येक प्रत्येक अंतर्गत कोन हा नव्वद डिग्री असतो. सगळ्यांची बेरीज तीनशे साठ असते, म्हणजे ते तर चौकोनासाठी कोणत्याही चौकोनाची अंतर्गत कोनाची बेरीज ही तीनशे साठ असते. आणि बघा त्याच्यामध्ये एक बाजू ही जर रुंदी असेल तर ह्या रुंदी रुंदी समान असतात, ही जर लांबी असेल तर ही लांबी आणि लांबी समान असते. तर आयताचे क्षेत्रफळ, आता कोणत्याही भागाचे क्षेत्रफळ असतं ते काय असतं? तर त्याने व्यापलेलं क्षेत्र असतं. नावातच त्याचं क्षेत्र आहे. आणि क्षेत्रफळ म्हणजेच काय, त्याने किती जागा व्यापलेली आहे, म्हणजे आयताच्या लांबी आणि रुंदीने दोन्ही मिळून किती जागा व्यापलेली आहे हेच ते विचारलेलं आहे. तर आयताचे क्षेत्रफळ याचं सूत्र असतं लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी. आता लांबी जर ह्याच्या जागी हा चौरस असला असता तर सर्व बाजू समान असल्या, म्हणजे लांबी गुणिला लांबी झालं असतं, रुंदी गुणिला रुंदी झालं असतं, किंवा बाजू गुणिला बाजू झालं असतं, म्हणजे बाजूचा वर्ग झाला असतं. हेच क्षेत्रफळ आयताचं काय होऊन जातं, लांबी गुणिला रुंदी होतं. तर लांबी दिलेली आहे एकोणावीस आणि इथे दिलेलं आहे अकरा, अकरा नऊ नव्याण्णव, हातचे किती आले तर हातचे आले नऊ, अकरा आणि नऊ किती होतात तर दोनशे नऊ होतात. तर अकराचा इथे उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक एक. जर तुम्हाला अकराचे सोपी कॅल्क्युलेशनची पद्धत सांगायची असेल तर तीही मी इथे एक्सप्लेन करतो. बघा कुठली एक संख्या आहे, समजा एकोणीस गुणिला मला अकरा करायचा आहे, गुणिला अकरा करायचा आहे, ठीक आहे, अशा प्रकारे गुणाकार करायचा आहे. तर मी इथे पहिले तर नऊ लिहितो, सुरुवातीला एक लिहून टाकतो आणि ह्या दोघांची बेरीज करतो. बघा शेवटचा आकडा हा लिहायचा, पहिला आकडा हा लिहायचा आणि ह्या दोघांची बेरीज केली, किती झाले दहा. तर दहा फक्त इथे एकच संख्या बसली पाहिजे, दोघांच्या बेरजेची एकच संख्या आली पाहिजे, जी होते दहा. तर फक्त याच्यातली एकच संख्या घ्यायची शेवटची आणि हा हातचा द्यायचा, म्हणजे दोनशे नऊ होते. जसं की तुम्ही आता इथे बघा, आता थोडंसं मोठं झालं समजा कॅल्क्युलेशन, समजा तुम्ही समजा तुम्हाला विचारलं की दोनशे ब्याण्णव गुणिला किंवा एकशे दोनशे त्र्याण्णव गुणिला अकरा विचारलेला आहे. पहिले तर सगळ्यात पहिले तीन लिहून टाकायचा, इकडचा दोन लिहून टाकायचा. त्याच्यानंतर ह्या दोघांची बेरीज करायची, किती होते नऊ आणि तीन बारा होतात. बाराला मी दोन लिहिले, हातचा एक घेतला, हातचा एक घेतलेला आहे, ठीक आहे, नऊ आणि तीन बारा. मग ह्या दोघांची बेरीज करायची, किती होते नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि एक बारा होतो. परत एक दोन लिहायचे आणि काय करायचं, हातचा कारण की हे बारा झाले, हातचा दिला, इथे किती होईल थ्री टू टू थ्री, ही त्याचा गुणाकार होईल. नसेल समजलं तर परत एखादा सांगतो. समजा एकशे एकशे पंचेचाळीस आहे, गुणिला अकरा केला मी, ठीक आहे. इथे पाच शेवटचा आकडा आधी लिहिला, पहिला एक आकडा लिहिला. आता प्रत्येक दोन बेरजेसाठी एक आकडा लिहायचा, चार आणि पाच नऊ, चार आणि एक पाच. ठीक आहे, हे झालं शॉर्ट ट्रिक. फास्ट कॅल्क्युलेशन करायचं असेल तर. पण हातचा कधी द्यायचा, ज्यावेळेस त्यांची बेरीज दहापेक्षा जास्त जात असेल त्यावेळेस हातचा द्यायचा. आणि पण दोन बेरजेसाठी एकच संख्या लिहायची, म्हणजे चार पाच नऊ आणि चार आणि एक पाच, अशा प्रकारे. किंवा अजून एखादं उदाहरण घेऊ, सातशे एकोणतीस असं काहीतरी उदाहरण घेतलं, ठीक आहे. गुणीला अकरा केलं आम्ही, मग इथे शेवटचा आकडा किती आहे, नऊ आहे, सुरुवातीचा आकडा आहे सात. या दोघांची बेरीज केली किती आली, अकरा आली. आता मी एकच संख्या लिहिणार, दोन संख्येसाठी एक हातचा घेतला. या दोघांची बेरीज किती येते, सात आणि दोन नऊ, आणि हा एक दहा, हा शून्य झाला. आता दहा झाला, हातचा एक पुढे दिला म्हणजे एट झिरो वन नाईन हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे या दोघांचा गुणाकार. किंवा त्याच्यापेक्षाही अजून सोपं घेतलं तर बघा, गुणीला अकरा केला तर इथे तीन लिहिला, इथे सात लिहिला, या दोघांची बेरीज केली किती आली पाच, या दोघांची बेरीज केली किती आली नऊ. तर अशा प्रकारच्या शॉर्ट ट्रिक आपल्याकडे आहेत गुणाकाराच्या. पण जर तुम्हाला गणिताचे कोणतेही प्रश्न असतील, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करायचे असतील तर तुम्ही मला बिंदास आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता, ह्याला काही लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स पूर्ण संपवू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.